तर हा आहे रत्नागिरी कोल्हापूर हायवे. इकडं रत्नागिरी आहे आणि इकडं कोल्हापूर आणि हे आमचं गाव आहे. नवीन रस्त्याचं काम चालू आहे इकडं. हा इकडं पूल बांधायचं चालू आहे काम. हा गावचा पूल आहे आमच्या. भरपूर पाणीला पाऊस लागला तर इकडं पूर्ण पाणी असते.
जरा एक एक रात्र पडला बास आहे, वर येते मग.
आले ही पाणी वरती.
आले काय जास्त.
इथं आम्ही गणपती घालवतो. हा काय शोधतोय बघा. हा पहिला साखर होता. आजूबाजूला ऊसाचं शेती. हा सचिनचा ऊस आहे. इकडं गुडेकरांचा ऊस आहे. फणस आहे हा. चांगलं फणस असते तिकडं. अजून पण आहे तर वरती कुठे कुठे, पण आता राहू दे, पावसाचे दिवस आहेत. इकडं पूर्ण जंगल.
तू गेला का काय माहित?
कोण जाय कुठे, 4 वाजायला आहेत.
20 मिनिट राहिले.
ह्या टोकापासून आमचं गाव सुरू होते. इकडे वरती आहे. हे इथं वरती एक हॉटेल आहे, नवीन बांधलं आहे आत्ताच. दक्कन ग्रीन आहे ना, दक्कन ग्रीन. ऊस बघा कसा आहे, मस्त झाला आहे. आमच्या गावात जास्त करून ऊसच बघायला भेटणार. हा इकडं रोड गेलाय. इकडे शेती आहे ऊसाची. आळूची पानं बघा.
हे ते हॉटेल आहे दक्कन ग्रीन. इकडे अनुभव.
पाऊसच पडलेला नाही, ऊन पडलं की रे खणखणीत. हा.
आज पाऊस कमी आहे जरा.
जरा काय?
कालच्यापेक्षा.
पाकच कमी.
हे इकडं भाताची शेती आहे बघा. हे इकडं सचिन मुळेकराचं घर. इकडं आमच्या गावची गिरण आहे. हे एक पिपळाचं झाड आहे मोठं. हे इकडं घर आहेत खाली चव्हाणाळी. हे आमचं मंदिर आहे गावचं हनुमान. हे इकडं घर आहेत बघा. ही शाळा. हे आमचं घर.